आगामी निवडणुका युतीच्या माध्यमातून लढणार, वरिष्ठ योग्य तो निर्णय घेतील, मंत्री भरत गोगावले यांचे प्रतिपादन.
आगामी सर्व निवडणुका युती म्हणून लढणार, मात्र सध्या सुरू असलेल्या वाकयुद्धामुळे वरिष्ठ मंडळी निर्णय घेतील. महायुती म्हणून लढलो तर सर्व जागा आपल्याच असतील. पुन्हा एकदा सगळीकडे भगवा फडकेल, असे राज्याचे मंत्री भरत गोगावले यांनी अलिबाग येथे दिलीप भोईर यांच्या पक्षप्रवेशाच्या वेळी कार्यकर्त्यांना उद्देशून बोलताना सांगितले.
रायगड जिल्हा परिषदेचे माजी समाज कल्याण सभापती दिलीप भोईर यांनी आपल्या समर्थकांसह शिंदे गटाच्या शिवसेनेत पक्षप्रवेश केला. यावेळी मंत्री भरत गोगावले, अलिबागचे आमदार महेंद्र दळवी, जिल्हा परिषदेच्या माजी सदस्य मानसी दळवी, जिल्हाप्रमुख राजा केणी, दीपक रानवडे, तालुका अध्यक्ष अनंत गोंधळी यांच्यासह अन्य मान्यवर उपस्थित होते. Kiran Bandhankar, Sanwad Marathi live, Pen.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि 24 तास गरम पाणी, CCTVची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा 02192266912, 7276473854.